अमरावती शहरातील लालखडी परिसरात गोवंश तस्करी करणारा ट्रक पकडण्यात अमरावती शहर गुन्हे शाखेला यश आलंय. सदर ट्रकमधून तब्बल 25 ते 30 गोवंश जनावरे वाहतूक केली जात असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही धाडसी कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आली. कारवाई दरम्यान ट्रकसह अंदाजे 18 लाखांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोवंश तस्करीसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रकचा क्रमांक आणि आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. ही कार्यवाही शहरातील गोवंश तस्करीवर मोठा आघात मानली जात आहे. अमरावती शहर गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. संपूर्ण घटनेचा पुढील तपास गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरू आहे. या कार्यवाहीत सहभागी पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत तपास मोहीम राबविली. गोवंश तस्करीच्या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत.